रेनापूर ग्रामीण रुग्णालयाची सौ संजीवनीताई कराड यांच्याकडून पाहणी स्त्री जन्माचे केले स्वागत रेनापूर येथील ग्रामीण रुग्णालयास भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ संजीवनीताई रमेशप्पा कराड यांनी शनिवारी सदिच्छ भेट दिली यावेळी सौ संजीवनीताई कराड यांनी स्त्री जन्माचे स्वागत करून संपूर्ण रुग्णालयाची पाहणी केली अशा दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सौ संजीवनीताई रमेशप्पा कराडिया शनिवारी रेनापूर दौऱ्यावर आल्या असता त्यांनी ग्रामीण रुग्णालयात सदिच्छ भेट दिली या भेटी दरम्यान ग्रामीण रुग्णालयात नव्याने सुरू करण्यात आलेल्या डायलिसिस कक्ष दंत विभाग महिला प्रसूती विभाग यासह संपूर्ण रुग्णालयाची पाहणी करून रुग्णांशी चर्चा केली प्रसूती झालेल्या बालकासह मातेचा यथोचित सत्कार करून स्त्रीजन्माचे सौ संजीवनीताई कराड यांनी स्वागत केले ग्रामीण रुग्णालयाच्या कामकाजाची सविस्तर माहिती रुग्णालयाच्या अधीक्षका डॉक्टर अनिता अलगुले यांनी यावेळी दिली यावेळी रुग्णालयाच्या वतीने सौसंजीवनीताई कराडे यांचा यथो यथोचित्त सत्कार करून स्वागत करण्यात आले याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विकास नारायणकर दंत शल्य चिकित्सक डॉक्टर भाग्योदय बारेवाड श्रीमती मनीषा शिरसाट श्रीमती सुवर्णा तडकले श्रीमती संजीवनी शेब शेख आमेर, मनोज बंडे यांच्यासह रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते राजमंत्र्यासाठी सुधाकर फुले लातूर